manoj jarange patil यांचं कामोठेमध्ये आगमन, मराठा महोत्सवाचं उद्घाटन करणार तर जरांगे महाराष्ट्र दौऱ्यावर. जळगावमध्ये निवासी जिल्हाधिकाऱ्यांसह महसूल विभागाच्या पथकावर वाळू माफियांचा जीवघेणा हल्ला, शासकीय वाहनाची केली तोडफोड. वर्ध्याच्या श्री क्षेत्र घोराड इथं श्रमदानातून ग्राम स्वच्छता, संत केजाजी महाराजांच्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्तानं स्वच्छता दिंडी. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकातून दीड लाखांचे नळ चोरी, रेल्वे प्रशासनाकडून संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीचे आदेश. छत्रपती संभाजीनगरात पैठणमध्ये जलसमाधी आंदोलन, प्रस्तावित तरंगत्या सोलर प्रोजेक्टला मच्छीमारांचा विरोध. परभणी जिल्ह्यातल्या गंगाखेड तालुक्यात अनेक गावांमध्ये भगर खाल्ल्यानं विषबाधा, वीसहून अधिक बाधित उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल. मुंबई आग्रा महामार्गावर चांदवडच्या वडाळीभोई इथं उड्डाण पुलावर बर्निंग ट्रकचा थरार, आगीमध्ये ट्रक जळून खाक. रत्नागिरीमधल्या संगमेश्वर तालुक्यातील कासेगावचे कासे ग्रामस्थ पाण्यासाठी आक्रमक, अर्धवट योजनांमुळे गावाला करावा लागतोय पाणी टंचाईचा सामना. भंडाऱ्यामधल्या देव्हाडी गावातल्या सोलर पॅनल योजनेचे तीन तेरा, एकवीस लाखांचं सोलर पॅनल बसवून एका युनिटचीही वीज निर्मिती नाही. प्रलंबित मागण्यांसाठी आज पाच वाजल्यानंतर निवासी डॉक्टर संपावर, सरकारसोबत झालेली बैठक निष्फळ, आरोग्य सेवेवर होणार परिणाम. नांदेडमध्ये कोष्टवाडी गावात भगर खाल्ल्यामुळे एक हजार लोकांना विषबाधा, बाधितांवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू. यवतमाळ शहरात भर चौकात तरुणाची गोळी झाडून हत्या, क्षुल्लक वादातून हत्या तर शहरात खळबळ. सांगली रेल्वे स्टेशन आणि मिरज जंक्शनचा अमृत योजनेत समावेश झाल्यानं निधी मिळण्याचा मार्ग मोकळा, खासदार संजय काका पाटील यांची माहिती.
निवडणूक आयोगाच्या निकालानंतर आता अजितदादा बेलार्ड इस्टेटमधलं राष्ट्रवादीचं मुख्यालय ताब्यात घेण्याच्या तयारीत, काही दिवसातच प्रक्रिया सुरू करणार. जो आपला नाही तो जनतेचा काय होणार? दिल्लीत शरद पवारांच्या निवासस्थानाबाहेर बॅनरबाजी. आदित्य ठाकरे उद्या कल्याण दौऱ्यावर, कार्यकर्त्यांशी साधणार संवाद. तर उल्हासनगर गोळीबार प्रकरणानंतर आदित्य पहिल्यांदाच कल्याण दौऱ्यावर. आणि मावळमध्ये उद्धव ठाकरे गट निवडणुकीच्या तयारीला देहू रोडला शिवसैनिकांच्या कॉर्नर सभांना सुरुवात. तर सिंधुदुर्गात भाजपचं गाव चलो अभियान, नितेश राणेंनी कणकवलीत फोंडा भागात साधला नागरिकांशी संवाद.